ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एका जंगलामध्ये एक मोठी वृक्ष असते. त्या वृक्षामध्ये शेकडो पक्षी घरटे बांधून राहत असतात. खूप दिवसापासून त्याच झाडात असल्यामुळे त्या पक्षामध्ये आणि त्या झाडामध्ये एक विशिष्ट प्रकारचे बांधव्य किंवा मित्रत्व निर्माण झालेले असतंय. दुर्दैवाने काय होतंय बघा, दुर्दैवाने एकदा त्या झाडाला आकस्मिकपणे आग लागतंय. आग लागल्या लागल्या सर्व पक्षी उडून जातात. त्यातले एक पक्षी मात्र झाडातून बाहेर येऊन ते कुठे पाणी प्यायला जात होते ना, तिथे जाऊन पाण्यात बुडून झाडावर येऊन ते पाणी शिंपडत असतंय. का? झाडाचं आग विझवण्यासाठी. तुम्हाला माहिती आहे, तेवढी मोठी प्रमाणात लागलेली आग एका पक्षाच्या विझवण्याने शक्य नाही, हे तुम्हाला माहिती आहे. झाडाचे वरचे भाग जे असतंय ना, सगळे जळून काख होतंय. खालचं जे काष्ट भाग किंवा कांडाचं भाग जे असतंय ते कठीण असल्यामुळं तेवढं वाचतंय. हे सगळे बघून ते पक्षीला दुःख होतंय. दुःख करत करतच त्या कांडाच्या किंवा त्या काष्टाच्या एका पोकळ भागामध्ये वास्तव्य करण्यास सुरुवात करते ते पक्षी. ते उडून गेलेले पक्षी मात्र दुसऱ्या झाडामध्ये घरटे बांधून अगदी ऐशारामात जगू लागतात. एक एक पक्षी येऊन ह्या पक्षीला पण, ए चल रे, इथे काय आहे, दुसरीकडे घरटे बांधून राखी म्हणून सांगायला सुरुवात करतात. पण इथे राहिलेले पक्षी मात्र झाडाला सोडून जातच नाही. सगळे पक्षी येऊन सांगतात तरी ते ऐकायला तयार नसतंय. हे सगळे बघून शिवजीला सुद्धा आश्चर्य वाटतंय. हे का जाईना म्हणून स्वतः शिवजी येतो खाली, येऊन सांगतो, हे पक्षी, ह्या जंगलात अजून कितीतरी झाडे आहेत, दुसरीकडे बांधून राह की, म्हणून शिवजी सांगतो. तेव्हा पक्षी म्हणतंय, मी दुसरीकडे कसे जाऊ, जाऊ शकत नाही मी. शिवजी विचारतो, का का जाऊ शकत नाही तू? तेव्हा पक्षी काय उत्तर देते बघा, माझे पूर्वज सहित मी माझ्या जन्मापासून एवढे वर्ष मी ह्या झाडाचं आश्रय घेतलो, आता ह्या झाडाला कष्ट आलंय म्हणून सोडून जायचं कुठलं नीती आहे म्हणून पक्षी विचारतोय शिवजीला. शिवजीला त्या पक्षीचं मित्रप्रेम बघून करुणा येतंय. करुणा येऊन, हे पक्षी, तुझं मित्रप्रेम बघून मला खूप आनंद झालाय, तुला काय मागायचंय माग म्हणून शिवजी म्हणतो. तेव्हा पक्षी म्हणतंय, हे भगवंता, तुला द्यायचं असेल तर ह्याच झाडाला पुनर्जन्म दे म्हणून म्हणतंय. शिवजी तत्काळ तथास्तु म्हणतात. खरा mitrutwa असंच असतंय म्हणून मला सांगायचं आहे. धन्यवाद.